रोज करा एकतीस पैकी एक चमत्कारिक उपाय. घरात बरकत येईल, धनप्राप्ती होईल, सर्व कामातील अडथळे दूर होतील. नंबर एक, दररोज पक्ष्यांना दाणे खायला घातल्याने करिअर आणि प्रगतीच्या मार्गातील येणारे सर्व अडथळे दूर होतात आणि घरात सुख समृद्धी येते. नंबर दोन, घरामध्ये पूजा करताना कापूर अवश्य जाळावा. यामुळे नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह चालू होतो. नंबर तीन, रोटी बनवताना तवा प्रथम नीट धुवून घ्या. त्यानंतर तव्यावर चिमूटभर मीठ टाकून रोटी बनवा. चांगले परिणाम दिसून येतील. आर्थिक स्थिती हळूहळू मजबूत होऊ लागेल. नंबर चार, आठवड्यातून एकदा घरात धूप लावणे आवश्यक आहे. खूप शुभ मानले जाते. मन प्रसन्न राहते आणि घरात सुख समृद्धी येते. नंबर पाच, शनिवारी पिंपळाच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा दिवा लावा. यामुळे शनी आणि मंगळ शुभ फल देतात. नंबर सहा, शुक्रवारी रात्री देवी लक्ष्मीची पूजा करा आणि तिला दुधापासून बनवलेली मिठाई अर्पण करा. यामुळे देवी लक्ष्मी प्रसन्न होईल आणि तुम्हाला भरपूर धनसंपत्ती प्राप्त होईल. नंबर सात, घरात नेहमी रोज चार पाच रोट्या बनवायला हव्यात. यामुळे आई अन्नपूर्णा प्रसन्न होईल आणि घरात कधीही धनधान्यांची कमतरता भासणार नाही. नंबर आठ, जीवनात प्रगती आणि यश मिळवण्यासाठी पूजा खोलीत गंगाजल ठेवा. नंबर नऊ, बुधवारी केस आणि नखे कापल्याने घरात आशीर्वाद प्राप्त होतात. नंबर दहा, स्वयंपाकघरात काळा दगड ठेवू नका, कारण यामुळे घरात नकारात्मकता येते, चालू कामे बिघडतात. नंबर अकरा, स्वयंपाकघरातील मीठ कधीही संपू देऊ नका. यामुळे घरात नकारात्मकता येते आणि जीवन विस्कळीत होते. नंबर बारा, शक्य असल्यास स्वयंपाकघरात बसून अन्न खा. यामुळे देवी लक्ष्मी प्रसन्न होते, अन्नपूर्णा मातेचा आशीर्वाद लाभतो. नंबर तेरा, आंघोळ केल्यानंतरच अन्न तयार करावे. यामुळे घरात सुख समृद्धी टिकून राहते. नंबर चौदा. घरात एखादा रुग्ण असेल तर कुंकू एका भांड्यात विरघळून त्याच्या खोलीत ठेवावे. त्याच्या सकारात्मक ऊर्जेने तो लवकर बरा होतो. नंबर पंधरा. घरात अशी व्यवस्था करा की वातावरण सुगंधित राहील. सुगंधित वातावरणात मन प्रसन्न होऊन घरात सुख समृद्धी नांदेल. नंबर सोळा. नागकेशरचे दोन दाणे आणि अकरा तुळशीची पाने गहू आणि जमिनीत घालावे. ते शुभ मानले जाते. यामुळे घर धनधान्याने भरलेले राहते. नंबर सतरा. घरात मोहरीच्या तेलाचा दिवा लावून त्यात एक लवंग टाकून रोज प्रज्वलित करा. शुभ मानले जाते. यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि देवी लक्ष्मी घरात प्रवेश करते. नंबर अठरा. दर गुरुवारी अखंड तुळशीला एक चमचा कच्चे दूध आणि पाणी मिक्स करून अर्पण करा. अत्यंत शुभ मानले जाते. घरातील आर्थिक परिस्थिती झपाट्याने सुधारते. नंबर एकोणीस. घरामध्ये एका ओळीत तीन दरवाजे नसावेत. यामुळे वास्तुदोष निर्माण होतो. नंबर वीस. कोणत्याही कामात वारंवार अपयश येत असेल तर थोडेसे कुंकू घेऊन ते वाहत्या पाण्यात टाकावे. असे केल्याने ग्रहांचे दुष्परिणाम कमी होतात आणि कार्यात यश मिळते असे मानले जाते. नंबर एकवीस. लक्ष्मी प्राप्तीचा सोपा आणि अनुभवसिद्ध उपाय म्हणजे पिठात थोडी साखर मिसळून ते पीठ मुंग्यांना खाऊ घालावे. अनेकांना अनुभव आला आहे. नंबर बावीस. ज्या ज्यावेळी आपण समुद्रकिनारी फिरायला जाता त्या त्यावेळी जलदेवतेला प्रार्थना करून एक श्रीफळ म्हणजेच नारळ कुंकू अर्पण करून विसर्जित करा. असे केल्याने आपल्याला जलदेवतेचा आशीर्वाद मिळतो व आर्थिक नफा मिळायला सुरुवात होते. नंबर तेवीस. स्नान करूनच भोजन करावे. जेवण केलेल्या ताटात हात धुवू नये. मांडीवर वा हातात ताट घेऊन जेवू नये. दक्षिणेकडे तोंड करून जेवू नये. दक्षिण दिशा ही यमाची दिशा असते, त्यामुळे दक्षिणेकडे तोंड करून कधीही जेवू नका. असे केल्याने तुमच्या घरातील प्रगतीत अडथळे येतील, कोणतीही कामे पूर्ण होणार नाहीत.
नंबर चोवीस. मुख्य दाराच्या पडद्याच्या खाली काही घुंगरू बांधावेत. घरात प्रसन्नतेचे वातावरण राहील. घुंगराच्या आवाजाने माता लक्ष्मीचे घरात सदैव आगमन राहील. नंबर पंचवीस. घरातील नवीन केरसुनी आणल्यावर तिला हळद कुंकू लावून पूजा करून वापरावी. तिला पाय लावू नये व ती सहज दिसेल अशी ठेवू नये. दिवे लागल्यावर झाडू मारू नये. त्यामुळे सदैव माता लक्ष्मी प्रसन्न राहील. नंबर सव्वीस. घराचा मुख्य दरवाजा नेहमी फडक्याने पुसून स्वच्छ ठेवावा. तसेच संध्याकाळी तिन्ही सांजेला मुख्य दरवाजा थोडा वेळ उघडा ठेवावा. त्यावेळेस धूप दाखवावा. शक्य झाल्यास पौर्णिमेला आंब्याचे ता तोरण बांधावे. याने श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीचा घरामध्ये वास राहील. श्रीहरी विष्णूंच्या आशीर्वादाने घरात धनाची कधीही कमतरता राहणार नाही. नंबर सत्तावीस. रोज सकाळी पाण्यात थोडेसे मीठ मिसळून त्या पाण्याने घरातील फरशी पुसावी. मन शांती लाभते, तसेच घरातील नकारात्मकता निघून जाते. नंबर अठ्ठावीस. रोज सकाळी पहिली भाकरी गाईला, दुसरी कुत्र्याला व तिसरी छतावर पक्ष्यांसाठी ठेवावी. यामुळे पितृदोष नाहीसा होतो व पितृदोषाने होणारा त्रासही कमी होतो आणि पितरांचे भरभरून आशीर्वाद मिळतील. त्यांच्या आशीर्वादाने तुमच्या कोणत्याही कामात अडथळा येणार नाही. नंबर एकोणतीस. मळकट कपडे घालणे, दात स्वच्छ न करणे, जास्त जेवणे, कठोर बोलणे आणि सूर्योदयी अथवा सूर्यास्तासमयी झोपणे हे सर्व दारिद्र्याचे लक्षण आहेत. लक्ष्मी अशा लोकांकडे टिकत नाही, त्यामुळे या गोष्टी टाळा. नंबर तीस. लक्ष्मी प्राप्तीसाठी घरात अन्न व दूध झाकून ठेवावे. नंबर एकतीस. हळदीने भिजवलेला एक गोळा लाल कपड्यात बांधून तिजोरीत ठेवा आणि रोज त्याची पूजा करा. असे केल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होते. जर तुम्ही कोणत्याही शुभ कार्यासाठी जात असाल तर गणेशाला हळदीचा टिळा लावा. नंतर कपाळावर हळदीचा टिळा लावून घरातून बाहेर पडा. असे केल्याने शुभ परिणाम प्राप्त होतात आणि कार्यात प्रगती होते. तर मित्रमैत्रिणींनो, हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.